नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या कोणाचीही माफी मागायला तयार नसते. तर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या अजूनही तुझ्यात बदल होत नाही का? अगं माफी मागून कोणीही लहान होत नसतं, परंतु ठीक आहे, तुला जर माझ्या घरच्यांची माफी मागायचीच नाही तर तुझ्यासाठी आता माझ्याजवळ एकच पर्याय आहे. जिथून मी तुला घेऊन आले होते तिथेच मी आता तुला नेऊन सोडणार आहे. खणा नारळाची ओटी भरून मी सयाजीरावांजवळ तुझ्यासाठी मागणी घातली होती, परंतु आता तेच मी पुन्हा करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, ऐश्वर्या तुला खूप संधी दिली, परंतु तुझ्यामध्ये कधीही बदल घडूच शकला नाही, ना आता घडला ना या अगोदर. असं म्हणत आता जानकी अवंतिकाला आवाज देत म्हणते, अवंतिका खणा नारळाची ओटी तयार कर. आता अवंतिका जानकीने सांगितल्याप्रमाणे ओटी घेऊन येते. तर आता जानकी ऐश्वर्याच्या समोर ओटी धरत म्हणते, आता तुझ्यासाठी माझ्याजवळ हाच पर्याय आहे, चल. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याचा हात धरून ती तिला घरी घेऊन जात असते. नाना म्हणतात, थांब जानकी, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार आहे, कारण काही जुने हिशोब मलाही चुकते करायचे आहेत. आणि ऋषिकेश तू माझ्यासोबत चल. सुमित्राताई काही बोलणारच तर नाना म्हणतात, बाकी सर्वांनी घरीच थांबायचं आहे. आता जानकी ऐश्वर्याचा हात धरून तिला घराबाहेर घेऊन जात असते, परंतु त्याचवेळी ऐश्वर्याचा पाय अडखळतो आणि ती नेमकी त्या पायरीजवळच पडते. तर आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, बघितलंस का ऐश्वर्या, शेवटी या घराने तुला तुझी जागा दाखवून दिली. अगं या घराची तरी माफी माग. परंतु ऐश्वर्या मात्र काहीच हालचाल करत नसते, ना कोणाची माफी मागत ना कोणाशी काही बोलत. आता ऐश्वर्याचं हे रूप पाहून सर्वांनाच खूप राग येत असतो. आता जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला सयाजीरावांच्या घरी घेऊन चाललेली असते. आता जानकीसोबत नाना आणि ऋषिकेशही असतात. सारंगला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सयाजीरावांना कावेरी काकू गोळ्या देतात आणि त्यानंतर म्हणू लागतात, अहो देवासमोरचा दिवासुद्धा विझत आहे, नक्की काय घडत आहे काहीच कळत नाही. माझ्याही जीवाची घालमेल होत आहे, असं वाटत आहे की काहीतरी विपरीत घडणार आहे. आपण जाऊया का ऐशूच्या घरी? तर सयाजीराव विचार करू लागतात, परंतु सयाजीरावांचा विचार होण्या अगोदरच आता नाना, ऋषिकेश, जानकी आता ऐश्वर्याला घेऊन विखे पाटलांच्या घरी आलेले असतात. आता नानांना पाहून इकडे सयाजीरावांना धक्काच बसतो. आता ऐश्वर्याची ती अवस्था पाहून सयाजीराव घाबरून गेलेले असतात. सयाजीराव मनाशीच म्हणतात, हा नाना माझ्या घरी कसा काय आला आहे? आणि म्हणूनच ते कावेरी काकूंना म्हणू लागतात, कावेरी अगं पाहिलंयस का कोण आलंय? माझा मित्र आलाय, नाण्या आला आहे.
जा त्याच्यासाठी दूध वगैरे घेऊन ये. तर आता नाना म्हणू लागतात, थांब सया, अरे मी तुझ्या घरी दुधाने पाय धुवून घ्यायला आलोच नाही आहे, तर तुझ्या घरची धूळ तुलाच देण्यासाठी आलो आहे. तर आता जानकी ऐश्वर्याला सयाजीरावांच्या दिशेने ढकलून देते. तर आता सयाजीराव ऐश्वर्याला सावरतात. तर त्यानंतर सयाजीराव ऋषिकेशला विचारतात, ही काय पद्धत आहे वागण्याची? तर आता ऋषिकेश सयाजीरावांना म्हणतो, सयाजीराव आतापर्यंत खूप काही सहन केलं, परंतु आता नाही. तुमच्या या लेकीची पाठवणी करण्यासाठीच इथे आलो आहोत. हे ऐकल्यानंतर कावेरी काकूंना धक्काच बसतो. जानकी म्हणते, अगदी खणा नारळाची ओटी घेऊनच मी तुमच्या घरी आले होते. चांगल्या मनाने आपल्या घराण्याचे संबंध पुन्हा एकदा चांगले व्हावेत, दोन्ही घरांमधील असणारी कडुता कमी व्हावी यासाठी मी तुमच्या मुलीसाठी मागणी घातली होती. परंतु आज मी पुन्हा एकदा माझा शब्द मागे घेत आहे आणि तुमच्या या लेकीला ज्याप्रमाणे मी घेऊन गेले होते त्याचप्रमाणे पुन्हा तुमच्या घरी सुपूर्त करण्यासाठी आले आहे. कसं आहे ना, आत्तापर्यंत तुमच्या लेकीने कधी चांगला वागण्याचा प्रयत्न केलाच नाही. मला वाटलं होतं की लग्न करून ती रणदिवेंच्या घरी येईल आणि तिच्यामध्ये बदल होईल, परंतु नाही, तिच्यामध्ये कधी बदल होऊ शकलाच नाही. परंतु तिचा खरा चेहरा आता सर्वांसमोरच आला आहे, अगदी सारंग भाऊजींसमोरसुद्धा. मला आणि ऋषिकेशला तर माहीतच होतं की ऐश्वर्या कशी आहे, परंतु शेवटी ऐश्वर्याला पुन्हा एकदा आम्हाला आमच्या घरी घ्यावं लागलं, ते म्हणजे सारंग भाऊजींच्या प्रेमापोटी. परंतु आज त्यांनाही कळालं आहे की ही ऐश्वर्या कशी आहे. तर नाना म्हणू लागतात, हो, या ऐश्वर्याला आम्ही इथे सोडण्यासाठी आलो आहोत. आता सयाजीराव आवाज चढवत म्हणतात, नाण्या तू हे काय बोलतोयस? तर आता नाना म्हणतात, आवाज चढवू नकोस, कारण तुला काय वाटलं? मला तर चांगलंच माहीत आहे. तुझी ही लेक आत्तापर्यंत रणदिवेंच्या घरी जे काही दिवे लावत होती त्यासाठी तेल आणि वात इथूनच मिळत असावी, त्यासाठी खतपाणी तूच घातलं होतंस, हे मला चांगलंच माहीत आहे. सया, तुला काय वाटलं रे? आम्ही साधी माणसं आहोत, परंतु आम्ही बिनडोक नाही एवढं मात्र कायम लक्षात ठेव. कावेरी काकूंना खूप वाईट वाटत असतं. आपल्या लेकीची अशा रीतीने पाठवणी होत असताना कावेरी काकूंना ते सहन होत नसतं. जानकी म्हणू लागते, आम्ही ऐश्वर्याला आमच्या घरची सून म्हणून घेऊन गेलो होतो. आम्हाला वाटलं होतं की लक्ष्मीच्या पावलांनी ती घरात प्रवेश करेल, परंतु नाही, तिच्या मनात फक्त द्वेषच होता. तर आता सयाजीराव जानकीला शांत करतात, परंतु ऋषिकेश म्हणतो, सयाजीराव आता आम्ही शांत बसणार नाही, कारण तुमच्या लेकीचा खरा चेहरा काय आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे आणि आम्हालाही कळालं आहे. अहो, तुम्हाला काय वाटलं की आत्तापर्यंत आम्ही जे काही सहन केलं याचा अर्थ आम्ही यापुढे सुद्धा सहन करू? नाही. अहो, तुमच्या लेकीने आत्तापर्यंत फक्त सर्वांना वेगळं करण्याचाच प्रयत्न केला. आमच्या घरात येऊन आमची नाती बिघडवलीत, आमच्या सारंगचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. एवढंच काय तर कधीही भरून न निघणाऱ्या भेगा घरामध्ये निर्माण केल्यात. परंतु आम्ही रणदिवे आहोत, आमच्यामध्ये अजूनही सहनशीलता आहे आणि आमची नाती कोणी कितीही बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी बिघडू शकत नाही, कारण रणदिवे कायमच एक असणार आहेत. आता मात्र सयाजीरावांना धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, तुमच्या या निखाऱ्याला तुमच्याच जवळ ठेवा. असं म्हणत आता ऋषिकेशने सयाजीरावांना चांगलंच प्रतिउत्तर केलेलं असतं. तर आता सयाजीराव ऋषिकेशसमोर हात जोडतात. तर इकडे कावेरी काकू म्हणू लागतात, मला माहीत आहे की माझी लेक चुकली आहे, तिला तुम्ही शिक्षा द्या, परंतु एवढी मोठी शिक्षा नका देऊ. तर आता सयाजीरावसुद्धा हात जोडण्याचं नाटक करतात, परंतु नाना म्हणतात, बस झालं सया, आतापर्यंत खूप काही सहन केलं, परंतु तुझ्या लेकीला तू चांगले संस्कार करूच शकला नाहीस आणि हो, तुझ्या लेकीला आता तूच सांभाळ. तर आता सयाजीराव म्हणतात, नाण्या आता एक शब्दही बोलू नकोस, कारण माझ्या मुलीला सांभाळण्याची धमक माझ्यामध्ये आहे आणि मी माझ्या मुलीला सावरूही शकतो. तर जानकी म्हणते की हो, बापाचं ते कर्तव्यच आहे. खरं तर ज्यावेळी लेक परत येते त्यावेळी बापाला सावरावीच लागते, परंतु लेकीने चूक केली असेल तर तिला तिच्या चुकीची जाणीव करून देणं, तिला योग्य मार्गावर आणणं हे सुद्धा बापाचंच कर्तव्य असतं. तर त्यानंतर नाना म्हणू लागतात, तुझ्या या लेकीला मी वाचवलं आहे असंच समज, कारण भर कोर्टात मी सांगू शकलो असतो की मला जिन्यावरून तुझ्याच लेकीने ढकललं आहे, परंतु नाही, असं जर केलं असतं तर आमचंच नाव खराब झालं असतं आणि म्हणूनच मी तसं काहीही केलं नाही. तुझं नशीब समज की मी तुझ्या लेकीला तुझ्या दारात आणून सोडलं आहे, नाहीतर आता ती कोर्टात असली असती, ती जेलमध्ये असली असती आणि खडी फोडत असली असती. परंतु ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सारंग पायरीवर बसून असतो. आता सारंगची ती अवस्था पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटतं. अवंतिका म्हणू लागते, बरं झालं की सारंग भाऊजींनी यावेळी त्या ऐश्वर्याची साथ नाही दिली. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, त्याला वाटत असेल की त्याच्या बायकोची साथ द्यायला हवी. हो का रे, तुला वाटतंय का आम्ही चूक केली आहे? तुझ्या बायकोला घराबाहेर काढलंय, त्याचा त्रास होतोय का तुला? आता मात्र सौमित्र म्हणू लागतो, आई अगं नको ना, त्याला खूप त्रास होत असेल, प्लीज तू काहीही बोलू नकोस. तर इकडे शर्वरी म्हणू लागते, सारंगला समजवावं लागेल, आपल्याला त्याच्याशी बोलावं लागेल, त्याची अशी ही अवस्था आपण नाही पाहू शकत. असं म्हणत सर्वांनाच सारंगची खूप काळजी वाटत असते. सुमित्राताई विचारतात, काय झालंय? तुझ्या बायकोला घराबाहेर काढलं या गोष्टीचा तुला त्रास होतोय का? त्रास होत असेल तर सांग तसं, म्हणजे तुलाही मी तुझ्या बायकोसोबत तिकडे पाठवून देऊ शकते. तर आता सारंग म्हणतो, नाही नाही, कसं आहे ना, मला काहीच त्रास होत नाही आहे, तुमच्या सगळं काही मनासारखं झालं आहे ना, शेवटी ऐश्वर्या हरल्यात आणि तुम्ही जिंकलात, तुमचा विजय झाला आहे. दादा वहिनी, अहो घरची केस तर तुम्हीच जिंकला आहात, असं म्हणत आता सारंग सर्वांचं अभिनंदन करत असतो. सर्वांनाच खूप वाईट वाटतं. सौमित्र म्हणतो, सारंग प्लीज स्वतःला सावर. मी तुला या अगोदरही सांगण्याचा प्रयत्न केला होता. ऐश्वर्याचा खरा स्वभाव कसा आहे याची जाणीव मी तुला करून दिली होती, परंतु नाही, तू कधी काही ऐकूनच घेतलं नाहीस. सारंग म्हणतो, हो खरंच मीच मूर्ख ठरलो. शेवटी तुम्ही सर्वजण हिरो आणि मी शून्य, असं म्हणत आता सारंग स्वतःला जबाबदार धरत असतो. सर्वांनाच म्हणू लागतो, खरंच मी मोठी चूक केली ना. मला वाटलं होतं की ऐश्वर्या माझ्यासोबत आहेत. माझं आणि ऐश्वर्याचं नातं हे वेगळं आहे. दादा, अरे दादा वहिनी, तुमच्यासारखंच ऐश्वर्याची आणि माझीसुद्धा एक टीम आहे असंच मला वाटत होतं. दाजी, अहो तुम्हाला माहीत आहे का, मी तर माझ्या ऐश्वर्याला फुलासारखं जपण्याचं ठरवलं होतं. मला वाटलं होतं की ऐश्वर्या मला कधीच धोका देणार नाही, परंतु आज तर त्या धोका देऊन निघूनही गेल्यात. अहो त्यांच्यासाठी मी काय नाही केलं. त्यांनी मला सांगितलं की ही कंपनी तुम्ही चालवायची आहे, चालेल, मी त्यासाठीही होकार दिला. एवढंच काय, त्यांनी सांगितलं दादा वहिनीसोबत नातं तोड, मी तोडलं नातं. एवढंच काय तर खेळामध्ये चिटिंग कर असंही त्या म्हणाल्यात, मी केली. परंतु त्यांनी तर आता माझ्या आयुष्याचा खेळ केला आहे. माझ्यासोबत चिटिंग केली आणि त्या निघून गेल्यात. आता विक्रांतसुद्धा समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता विक्रांत सारंगला म्हणू लागतो, सारंग अरे स्वतःला सावर, आम्हाला तुझं दुःख कळू शकतं. सारंग म्हणतो, खरंच तुम्हाला माझं दुःख कळतंय का दाजी? परंतु मला एक सांगा, तुम्हाला तुमच्या बायकोने कधी दगा दिलाय का? नाही ना? तर त्यानंतर आता सारंग सौमित्राला म्हणतो, दादा अरे तुझ्या बायकोने नानांना जिन्यावरून ढकललं आहे का? नाही ना? असं म्हणत आता सारंग सगळं काही बोलू लागतो. सारंगला खूप त्रास होत असतो. सारंग म्हणतो, हे सगळं काही माझ्या बायकोने केलं आहे आणि मी त्यांचीच पाठराखण केली का तर आम्हा दोघांची एक टीम असेल म्हणून. नाही नाही, मी खरंच चुकलो आहे. मला काय करू काहीच कळत नाही. मला हरल्यासारखं वाटत आहे. खरं तर माझीच चूक झाली. या सगळ्यासाठी माझंच नशीब तसं आहे. माझंच नशीब फुटकं आहे. मी एक काम करतो, मी माझ्या शेतीच्या कामांना सुरुवात करतो, असं म्हणत आता सारंग रडतच तिथून निघून जातो. सारंगची ती अवस्था पाहून घरातील सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नानांना सयाजीराव म्हणू लागतात, बस करा तुमचं बोलणं. तुमचं आतापर्यंत खूप काही ऐकून घेतलं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जर माझी मुलगी निखारा असेल तर तो निखारा पदरात घ्यायला मी पूर्णपणे समर्थ आहे. माझ्या लेकीला आयुष्यभर मी पोसायला तयार आहे. अहो तुला काय वाटलं नाण्या, तुझा लेक म्हणजे राजाबिंडा आहे का? अरे तुझ्या लेकापेक्षा लाखो मुलं मी माझ्या मुलीसाठी घेऊन येऊ शकतो. मी माझ्या मुलीच्या सुखासाठी काहीही करू शकतो. अरे तुला काय वाटलं, तुझ्या मुलासाठी मी माझ्या मुलीला परत तुझ्या घरी पाठवेन? नाही, तसं होऊच देणार नाही. आणि खरं तर नाण्या, लग्न ठरलं होतं एका वकिलासोबत, एका पेशाने वकील असणाऱ्या एका उंची मुलासोबत. आणि कोणासोबत माझ्या मुलीचं लग्न करून दिलं?
त्या मुलाची ज्याची उंचीही नाही, त्याची माझ्या मुलीच्या बरोबर उभी राहण्याची लायकीही नाही, अशा मुलासोबत. आता मात्र ऋषिकेशला खूप राग येतो. ऋषिकेश म्हणू लागतो, सयाजीराव, आमच्या सारंगची चूक काढू नका किंवा आमच्या सारंगची लायकीही काढू नका. खरं तर तुमच्या मुलीची लायकीही नाही आणि उंची बघायचीच असेल ना तर अगोदर तुमच्या लेकीची बघा आणि उंची कशात मोजायची हे तरी कळतंय का तुम्हाला? अहो, आमचा सारंग म्हणजे राजबिंडा आहे, राजबिंडा. आणि खरं तर त्याने ऐश्वर्यावर मनापासून प्रेम केलं होतं, त्याचा पश्चाताप आजही त्याला होतो आहे. तर आता नानासुद्धा सयाजीरावांना समजावतात आणि म्हणतात, सया, अरे एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या ह्या मुलीने आमचं घर उद्ध्वस्त केलं आहे, परंतु तुला मात्र काहीच फरक पडत नाही. तुला वाटतंय की तुझ्या लेकीने काहीच केलं नाही आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मुलीला कितीही सुधारण्याचा प्रयत्न केलास तरी ती सुधरू शकत नाही, कारण तिच्यावर तुझे संस्कार आहेत. असं म्हणत आता नानांनी सयाजीरावांची चांगलीच कानउघडणी केलेली असते आणि म्हणतात, तुला वाटतंय ना की तू तुझ्या लेकीला सांभाळू शकतोस, तर सांभाळ आयुष्यभर, परंतु यापुढे तुझ्या लेकीला ना या रणदिवेंच्या घरामध्ये प्रवेश ना माझ्या मुलाच्या आयुष्यात प्रवेश. यापुढे तुझी मुलगी तुझ्याच घरी राहील हे मात्र कायम लक्षात ठेव. असं म्हणत नाना सयाजीरावांना म्हणतात, मला वाटलं होतं की माझी मैत्री मी पुन्हा एकदा जोडू शकेन, परंतु नाही, माझीच चूक आहे. मला तर लाज वाटते की अशा माणसांसोबत मी पुन्हा नातं जोडायला निघालो आणि हा माझा मित्र आहे. यापुढे मला तुझं आणि तुझ्या पोरीचं थोबाडही बघायचं नाही. असं म्हणत नाना आता ऋषिकेशला घेतात आणि तिथून निघून जातात. तर दुसरीकडे आता जानकी कावेरी काकूंना सावरते आणि म्हणू लागते, काकू, मला माहीत आहे एका आईला किती वाईट वाटत असेल. मी एका आईच्या वेदना समजू शकते आणि एका सासूच्याही, कारण ज्या माऊलीने एका मुलीला आपली सून म्हणून घरात वाजत गाजत आणलेलं असतं, ज्या माऊलीला वाटत असतं की आपली सून आल्यानंतर आपला आधार बनेल, ज्या दिवशी त्या माऊलीने तुमच्या मुलीला वाजत गाजत घरी नेलं त्याच दिवशी माप ओलांडत असताना त्यांनी सोन्याचा दागिना तिला दिला. एवढंच काय तर सोन्यासारखा मुलगाही दिला. परंतु सोन्यासारखा मुलगा आणि सोन्यासारखा दागिना कसा जपायचा हे तुमच्या मुलीला कधी कळलंच नाही. मला माहीत आहे सोनं जुनं असेल तर आपण ते वितळतो, बदलतो, परंतु आपला माणूस त्यालाही आपण बदलायचं. जो मुलगा आतापर्यंत आईच्या शब्दाबाहेर नव्हता, आईला सांगितल्याशिवाय कधी काही पाऊलही उचललं नाही, त्या मुलाने आपल्या बायकोसाठी आपल्या आईचा कित्येक वेळ अपमानही केला. मुलगी म्हणजे लक्ष्मी असते आणि लक्ष्मीच्या पावलांनीच ती सासरी जात असते. तिच्या लक्ष्मीच्या पावलांनी घर उजळून टाकायचं असतं, परंतु तुमच्या मुलीने आमचं घर तर उद्ध्वस्त केलं आहे. कावेरी काकू, अहो मी तर अनाथाश्रमात वाढली आहे. ना मला आईची माया मिळाली ना वडिलांचं छत्र मिळालं, परंतु मी माझ्या सासू सासऱ्यांमध्येच माझे आईवडील शोधत आले, कारण माझे सासू सासऱ्यांनी मला तेवढा जीवही लावला आणि तेवढाच जीव त्याने त्यांच्या धाकट्या सुनेलाही लावला होता. परंतु नाही, सुनेने कधी समजून घेतलंच नाही. अहो, मी ज्यावेळी घरी आले त्यावेळी मला त्यांनी खूप समजून घेतलं, परंतु ज्या दिवशी माझी चूक व्हायची त्यावेळी ते माझे कानही ओढायचे. परंतु माझे ज्यावेळी कान ओढायचे त्यातही मला त्यांचा आशीर्वादच वाटायचा, कारण आपण काय घ्यायला हवं आणि काय नको हे आपल्यालाच कळायला हवं. परंतु तुमच्या लेकीला ते कधी कळालंच नाही. म्हणून आज तुमची ही मुलगी मी तुम्हाला परत करायला आली आहे. तुमची मुलगी आमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी आलीच नाही, तर द्वेषाचं पाऊल तिने टाकलं. आमचं घर दिव्यांनी उजळलंच नाही, तर तिने आमचं घर जाळण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच बस, यापुढे नाही असं म्हणत आता जानकी म्हणू लागते, खरंच मला तुमच्या मुलीची कीव वाटते. आणि ऐश्वर्याच्या समोर उभी राहत म्हणते, मला तुझी कीव वाटते आणि आता हे इथेच थांबवायचं आहे असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्याच्या हातामध्ये खणानारळाची ओटी देत तिचा निरोप घेतलेला असतो. तर दुसरीकडे आता शर्वरी आणि विक्रांत निघालेले असतात. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, अगं थोडा वेळ थांब ना, एवढ्या लवकर का निघाली आहेस? तर आता शर्वरी म्हणू लागते, वहिनीची तर मी माफी मागितली आहे, परंतु दादाच्या समोर कशी उभी राहू मला काहीच कळत नाही. तेवढ्यातच आता ऋषिकेश आलेला असतो आणि म्हणतो, ज्याप्रमाणे पहिली होतीस तशीच. आता शर्वरी म्हणते की दादा सॉरी. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, बघा आमच्या शरूच्या तोंडून सॉरी हा शब्द आम्हाला ऐकायची सवय नाही आहे, अशी थट्टा मस्करी चालू असते. तर त्यानंतर जानकी म्हणते, यापुढे या घरामध्ये कायमच आनंद असणार आहे. तर आता शर्वरी विचारते, म्हणजे जानकी वहिनी, अगं ऐश्वर्याचं काय केलं आहेस तू? तर जानकी म्हणते, ज्याप्रमाणे मी तिला या घरात घेऊन आले होते त्याचप्रमाणे पुन्हा एकदा तिला तिच्या घरी सोडून आले आहे. तर आता शर्वरी म्हणते, योग्य केलं आहेस तू. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, यापुढे त्या ऐश्वर्याचं नावही या घरात नको. तर नाना म्हणतात, तिने आत्तापर्यंत आपलं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु यापुढे त्या कडू आठवणी किंवा तिचं नाव या घरात नको. आता फक्त या घरामध्ये आपण सर्वांनी एकत्र राहून आपल्या सुखाचा आणि आनंदाचा विचार करायचा आहे. जानकी म्हणते की हो, आता पुन्हा एकदा हे घर एकत्र आल्यासारखं वाटत आहे, कारण रणदिवे कायमच एक होते, परंतु हा विश्वास पुन्हा एकदा जोडला गेला आहे. इकडे मात्र सारंगला खूप वाईट वाटत असतं. तर आता शर्वरी आणि विक्रांत जायला निघतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कावेरीताई ऐश्वर्याला म्हणतात, झालं झालं का तुझं समाधान? आमचे वडीलधारे आम्हाला नेहमीच म्हणायचे, माणसाजवळ कितीही पैसा असला तरीसुद्धा माणूस पायामध्ये कधीही सोन्याची पैजण घालू शकत नाही, परंतु तू तर सोन्यासारख्या माणसांना तुझ्या पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केलास असं म्हणत कावेरी काकू ऐश्वर्याला समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु ऐकेल ती ऐश्वर्या कुठली ना. ऐश्वर्या कावेरीताईंवर आवाज चढवत म्हणते, तू शांत बसतेस का? एक शब्दही बोलू नकोस, मला आता काय करावं काहीच सुचत नाही. तर आता कावेरीताई म्हणतात, अगं तुझं नुकसान तू स्वतः करून घेतलेस तरीसुद्धा तुला काहीच वाटत नाही आहे का? अगं सोन्यासारख्या माणसांनी तुला समजावून घेण्याचा प्रयत्न केला, तुला त्या घरात आधार देण्याचा प्रयत्न केला, सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून घेऊन गेले, परंतु तुझ्यामध्ये कधी बदल घडलाच नाही. तर आता ऐश्वर्या म्हणते, ती जानकी लेक्चर देऊन गेली आणि आता तूही तेच करतेस का? पहिल्यासारखं लेक्चर द्यायला सुरुवात करतेस? तर कावेरीताई म्हणतात, तुला हर एक तऱ्हेने मी समजावण्याचा प्रयत्न केला, मी तुला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु लहानपणापासून तुझ्या बापानेच तुला बिघडवून ठेवलं आहे. ऐश्वर्या म्हणते, मी हरली आहे तुला कळतंय का? शांत बसायचं. तर कावेरीताई म्हणतात, हरली आहेस? अगं हरणं म्हणजे काय असतं तुला माहीत तरी आहे का? आणि या हरण्या जिंकण्यामध्ये तू तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस आणि आता इथे येऊन पडली आहेस, असं म्हणत आता कावेरीताई चांगलीच ऐश्वर्याची कान उघडणी करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ऐश्वर्यामध्ये काही बदल होत नाही. तर दुसरीकडे पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला म्हणतो, सयाजीराव आणि त्याची ती लेक बर्फ नाही तर आग आहेत आणि आता ते शांत बसणार नाहीत. तर दुसरीकडे ऋषिकेशचा अंदाज अगदी खरा ठरलेला असतो. ऐश्वर्या काडेपेटी पेटवते आणि जानकीने भरलेल्या खणानारळाच्या ओटीवर टाकते आणि संपूर्ण आग पेटवत म्हणते, आता हा वणवा असाच पेटणार, आता मी या वणव्यामध्ये तुम्हा सगळ्यांनाच जाळून खाक करणार आहे. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, असतील आग आणि निखारा, परंतु या रणदिवे कुटुंबाच्या सावली तर येऊन दाखवून देत नाही. जर तो आग आणि निखारा शांत केला तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. आता या सूडबुद्धी ऐश्वर्यासोबत जानकी कशाप्रकारे सामना करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.